नमस्कार. महा आवास योजना अभियान 2025 सर्वसामान्य लोकांचे घराचे स्वप्न होईल साकार. वेगवेगळ्या विविध योजनेतून तुम्हालाही घरकुल मंजूर होईल. ज्यांचे घरकुल चे काम सुरू आहे अशा लोकांना पण घरकुलाचे हप्ते वेळेत भेटेल. कामाला गती येण्यासाठी ही अभियान राबवलेलं आहे. 100 दिवसाचं 1 जानेवारी ते 10 एप्रिलपर्यंत हे अभियान 100 दिवसाचं राबवण्यात येणार आहे. चला बघूया आपण. चला.
तर 1 जानेवारी 2025 पासून महा आवास अभियान राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील लोकांचं स्वप्न साकार करण्यासाठी, घराचे स्वप्न साकार करण्यासाठी हे महा आवास अभियान 100 दिवसाचं हे अभियान राबवण्यात येणार आहे. याचा कालावधी आहे 1 जानेवारी ते 10 जानेवारीमध्ये हे अभियान राबवण्यात येणार आहे. सर्वसामान्य लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे अभियान मुख्यतः राबवण्यात जाणार आहे. याच्यामध्ये बघा कोणाकोणाचा समावेश आहे. बघा या योजनेमध्ये कोणकोणत्या योजनेचा समावेश आहे आपण इथं बघूया. याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना याच्या अंतर्गत घराला मंजुरी भेटणार आहे. त्याच्यामध्ये रमाई आवास योजना आहे, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना अशा सर्व योजनेचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. तर ही योजना 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये कामाला गती मिळवण्यासाठी, सर्व कामाची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. बघा, जे रखडलेले काम आहे त्या कामाला गती मिळवण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. त्याचा आपण हा GR बघत आहे. तर महाआवास योजनेचे जे आहे ते काय उद्देश आहे, याच्यामध्ये काय भेटणार आहे बघा. जे भूमिहीन लोक आहे, ज्यांना जमीन नाही आहे त्यांना जमिनीसाठी मंजुरी भेटणार आहे या योजनेअंतर्गत. तिथं त्यांची पाहणी करून त्यांना जमीन उपलब्ध करून देण्याची ही योजना आहे. त्याच्यानंतर पंडित दीनदयाळ उपाध्याय ज्यांना जागा घेण्यासाठी अर्थसहाय्य भेटणार आहे, त्यांची योग्यरीती पाहणी करून त्यांना जागाची मंजुरी करून देणार आहे. त्याच्यानंतर घरकुलांना उद्दिष्टप्रमाणे मंजुरी देण्यासाठी इथं तुम्ही बघू शकता 100% त्यांना मंजुरी देण्यासाठी घरकुल योजनाचं पत्र वगैरे, भूमी पूजन वगैरे करण्यासाठी, घरकुलाला बांधकाम सुरू करण्यासाठी आणि कामाला गती येण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये मंजूर झाला जे पण मंजूर झालेले घर आहे त्यांना वेळेत हप्ता कशा प्रकारे पोहोचवल्या जाईल यासाठी ही 100 दिवसाचा हा योजना राबवण्यात येणार आहे. ज्याच्यामध्ये सर्व रखडलेले कामं, सर्व कामाला गती मिळवण्यासाठी हे करणार आहे. त्याच्यामध्ये मंजूर झालेले घरं आहे त्यांच्या पुढील कामं, पुढील हप्ता कसा लवकरात लवकर भेटेल त्यांना ग्रामसेवक साहेबांना भेटून वगैरे सर्व. आता जर तुम्ही ज्या गावामध्ये राहताय तिथं जर तुमचे कामं रखडलेले असेल, तुमचा जर एक हप्ता आलेला असेल तर तुम्ही लवकरात लवकर काम सुरू करा. तिथे तुमच्या कामाची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी करून तुम्हाला पुढचे हप्ते सुद्धा भेटून जाणार आहे. तर तुमचे जे प्रलंबित जे बांधकाम आहे ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. प्रलंबित घरकुल जे आहेत, जे पण काही मागं राहिलेले घरकुल आहेत किंवा ज्यांचे हप्ते बाकी आहेत अशा पण घरकुलांना तुम्ही तुमचं काम सुरू करून तुम्हाला लवकरात लवकर ते घरकुल भेटणार आहे. तर हे अशा प्रकारे घरकुलची योजना आहे जी लवकरात लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि सर्वांनी हे तुमच्यासाठीच, राज्यातील सर्व ग्रामीण लोकांसाठीच गतिमान करण्यासाठी, गुणवत्ता वाढवण्यासाठी ही योजना महाआवास अभियान हे 100 दिवसाचं जे अभियान आहे ते राबवण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर ज्या लोकांचं घरकुल मंजूर झालेलं आहे आणि जर तुम्हाला नवीन घरकुल लागत असेल तर तुम्ही तुमचे कागदपत्र लवकर ग्रामसेवक साहेब यांना भेटून तिथं जमा करा. नवीन घरकुलांना पण मंजुरी भेटणार आहे. ज्यांचे चालू घरकुल आहेत, ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा पण लोकांनी जे हप्ते आहेत ते पण लवकर भेटणार आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमचे काम प्रगतीपथावर लावा. तुमच्या ज्या कामाचे आहे ते पाहणी सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी योग्य रीतीने ते काम पूर्ण करा, तुम्हाला तुमचे हप्ते पण भेटून जाणार आहे. तर अशी हे अभियान 100 दिवसाचा राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये सर्व अधिकारी वगैरे तुमच्या घराचे वगैरे पाहणी करण्यासाठी सुद्धा येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.